कुठं गेलता आता ब्लॉग काढायला?
बनलं तुला.
कोण आलं होतं? आलं होता काय? अजून कोण आलं?
बस तेव्हा मी.
रोज संध्याकाळच्या टायमाला जातो खाली ब्लॉग काढायला.
पहिला ब्लॉग शूट केला आज.
टाकला का?
सकाळी.
नानी बॉल गेला.
बॉल जाऊ दे. एक काम कर, मशीनचं बटन आहे ना वरचं, ते बटन बंद कर.
मशीनचं?
मशीनचं नाही, मशीनला नको हात लाव.
वरती जिथं पिन लावली आहे ना, मोठ्या एवढी एवढी पिन लावली आहे ना, त्याच्या बाजूचं बटन.
त्या त्याच्या बाजूचं बटन बंद कर.
ते चालू आहे ते.
हा, वरती आहे ना ते खाली कर असं. वरती आहे ना, खाली कर. नाही तर मशीन चालू करायचं रोशन हे परत. गणेश, मशीन चालू करू नको परत, पाणी नाही त्याच्यामध्ये.
ती वाली ना.
हा, नाही तर राहू दे, राहू दे, मी करेन, काय हरकत नाही. लाईट बंद कर ग, बाथरूमची लाईट बंद कर. मग कुठं इथं सायप्रेसला गेला होता?
काय? इथं कॉलेजातच होतो, मजा घेत होतो. जेव्हा दिसला त्याची घेत होता. जेव पण कोणाचं पण.
ते एवढं एवढं आहे ते.
हा.
बंद केलं पण.
हा, जाऊ दे, झोप आता, चल. झोप आली तुला?
जेव दिसत होता त्याचे मजे घेत होतो. माणूस बाजूने चालला की त्याचे मजे घेत.
मला बॉल काढायचा.
आता ते मोबाईल घेऊन दिलाय ना रोशन, त्याच्यावर नुसतं पबजी हे नको खेळत बसू बाळा.
ब्लॉग पण काढतो रोज, सोडतो मी.
काहीतरी कर. सोडत जा. काहीतरी तुला सांगू, घरात आहे ना, घरात बसून ना काहीतरी करीत राहायचं. नुसतं आराम नाही करायचा, काहीतरी करीत राहायचं. कुठंतरी ना डोकं चालवत राहायचं.
करतोच मी काही ना काही.
काय ना काय करायचं आणि नीट राहायला शिकायचं.
ते.